हाय फ्रेंड्स, तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही बघा मी कुठे आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, आम्ही खूप बारामतीपासून नाही म्हटलं तर 15 किलोमीटर अंतरावर आलेले आहे. आणि हे आहे ॲग्रीटेक, म्हणजे पलीकडे एक कंपनी आहे ॲग्रीची आणि त्याच्या साईडला हे वेदांत वॉटर पार्क आहे. तर बघा तुम्ही, नवीनच झालेलं आहे, आत्ताच उन्हाळ्यामध्ये झाले.
काय भारी आहे वॉटर पार्क.
याचं अजून काम पूर्ण व्हायचं आहे, एक वर्ष लागेल याला काम व्हायला. हे माझे मिस्टर बघा आणि पुढची जी टीम आहे ती सगळे आम्ही सगळे मिळून आलेलो आहेत. तर बघा हे कसं आहे माझा अवतार आणि नंतर इथल्या पाण्याने कसा अवतार होईल तुम्ही बघू शकता. पाणी काही इथं कॉर्पोरेशनचं नसणार आहे, कुठलं तरी विहिरीतलं किंवा बोरचं. तर बघा भरपूर लोक वॉटर पार्कचं पाणी कसं असतं काय माहिती आहे. तर पहिल्यांदा फर्स्ट टाईमच वॉटर पार्कला आलेले आहे मी. तर बघा कसा वाटतो माझा लूक. आणि हा व्हिडिओमध्ये छान निघतो ड्रेस म्हणून घालून आलेले आणि नवीनच आहे, आजच याचं उद्घाटन केलं ड्रेसचं मी. तर बघा हे असं वॉटर पार्कचं आहे, वरनं तुम्हाला दाखवते. इथनं थोडं नॉर्मल पाणी सोडतात आणि त्याच्यावर माणूस एवढं घसरतंय की सांगूच नका. आणि आता आमचं ते झालंय फिरून, आता थोडा नाश्ता करायला आम्ही आलेलो आहे. आणि इथं नाश्ता करून लगेच तिकडं नंतर अजून एन्जॉय करायला जाणार आहेत. तर बघू शकता आमचा आता नाश्ता करून झालेला आहे सगळ्यांचा, आम्ही आलेलो आहेत. आणि इकडं बोटिंग आहे राईट साईडला, सगळे बोटिंगकडे चाललेत.
चावी कुणाकडे ग?
लेफ्टला आहे काही वेदांत वॉटर पार्क, ही सगळं वॉटर पार्कचं आहे. तर चला म्हणलं आपण शर्ट चेंज करावं, खूप वल्ले झालेत कपडे आणि थंडी पण मला वाजून येते. तर चला म्हटलं आपण आणले 2-3 ड्रेस आणले होते सोबत, तर चेंज केले. आता आपण बोटिंगकडे जाणार आहेत. तर बघा मी, माझे मिस्टर आणि त्यांचे फ्रेंड, आम्ही तिघंजण बोटिंगमध्ये बसणार आहेत. बाकीचे बोटिंग करून बसलेले आहेत आम्ही येण्याच्या आधी. तर पायाने याचं बोटिंग स्वतः आपण करायचं आहे, हे नवीन आहे. अजून एक वर्ष तरी पुढच्या मेपर्यंत तरी होईल हे व्यवस्थित, म्हणजे करतीलच हे उन्हाळ्यापर्यंत सगळं काम. तर बघा स्वतः बोटिंग करायचं हे. आणि हे शेततळं कसं असतं त्या टाईपमध्ये केलं आहे.
तुझं कमी, तुझं नको मारू, माझ्या बाजूचं मारू.
भरपूर याचे कामं राहिलेले आहेत. तरीही म्हणलं आपलं बारामतीमध्ये झालं आहे तर चला एकदा जाऊन बघूया कसं आहे काय नाही. घरी भरपूर टाईम आहे अजून त्याला पूर्ण व्हायला.
लका स्लो फिरते.
पण जेवढ्या वॉटर पार्कला सिस्टीम असतात तेवढ्या सगळ्या आहेत. मस्ती करायच्या खूप छान आहेत. भले साईडचं शेती का दिसेना, साईडलाच एक मोठी ॲग्रीची कंपनी आहे.
तर बघा, हे दोघांचं चाललंय बोटिंग करणं आणि मला तर काय ह्याच्यात विशेष वाटेना झालंय, कारण मी कोकणात आत्ताच थोड्या दिवसापूर्वी फिरून आले, त्याच्या आधीच मुंबईला फिरून आले.
अय बाजू सारखा.
त्याच्यामुळे हे पाणी म्हणजे खूप कमी पाणी आहे आणि एवढूशा पाण्यात मला काय, ह्याची हाईट पण लई नाही आणि लॉंग पण जास्त नाही आहे, त्याच्यामुळं काय वाटा नाही.
अरे वर चालली का वर?
पण यांची इच्छा होती म्हणून चला म्हटलं बसूया आपण पण. सगळे बसून झालेले आहेत आम्ही येऊपर्यंत. म्हणजे फ्रेंड आणि हे चाललंय ह्यांचं बोटिंग करायला.
बाजार काय
तर हे बोटिंग चाललंय आणि फिशच्या पैशामध्येच बोटिंग आहे. बोटिंगला सेपरेट पैसे नाहीत ना नाश्ता करायला सेपरेट पैसे नाहीत.
वर आली रे वर. संकट मारा लागतो पाण्याला.
नवीन असल्यामुळे भरपूर इथं सुविधा म्हणजे कमी ह्याच्यामध्ये आहे.
चष्मा खाली पडला माझा.
जेव्हा सगळं तयार होईल तेव्हा बाहेरच्या वॉटर पार्क सारखं याला भरपूर हे असणार आहे.
ठीक आहे इथं पडलं.
तर एका व्यक्तीला पर डे 600 रुपये आहे. सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत 600 रुपयामध्ये तुम्हाला फुल एक टाइम जेवण आहे. म्हणाल तेवढं रोटी घेऊ शकता, म्हणाल तेवढी भाजी घेऊ शकता. तर बघा तुम्ही, हे बोटिंग चालू आहे. एक साईडला मी बसलेले मध्यभागी आणि त्या साईडला ते दोघं फ्रेंड बसलेले आहेत. तर त्यांचं चाललंय बोटिंग आणि माझं शूटिंग चाललेलं आहे. तर जाऊ द्या, लांब जाण्यापेक्षा कुठंतरी बाहेर आपलं जवळच्या जवळ आहे, 15 किलोमीटरवर, 10 किलोमीटरवर. तर चला म्हणलं भेट देऊन या. आत्ता चालू आहे जून महिना, जून महिन्यातला ते पण संपत आलाय. आज 22 का 23 तारीख आहे, नक्की सांगता येणार नाही.
हा आता एकटा एकटाच माझं एकट्याच घे.
तर बघा चाललाय खूप एन्जॉय.
तुझं घेतलंय, तुझं घेतलं
लई दिवसाची इच्छा होती, मला जायचं होतं मे महिन्यात उन्हाळ्यामध्ये, त्यावेळेस पण भरपूर पाऊस होता उन्हाळ्यात, म्हणून उन्हाळ्याची इच्छा आता पावसाळ्यात पूर्ण केली. कारण आता जून महिन्यात इतकं ऊन पडलंय ना प्रमाणाच्या बाहेर. त्यांची काहीतरी चर्चा चालली आहे, त्यांचं चाललंय. चला त्यांची चर्चा होऊ द्या म्हणलं आपण, चला बघूया पुढे जाऊया. आता मी इथं आलेले आहे फायनली आणि ह्यांनी गेलेत वरती, ह्यांना वरनं घसरत यायचे, कारण मी सुरुवातीलाच गेले होते तर खूप मला भीती वाटती, त्याच्यामुळे माझ्यात एवढी डेअरिंग नाही. मी फर्स्ट टाइम वॉटर पार्कला आले आणि पहिल्यांदाच मी वॉटर पार्कला आल्यावर वरनं उडी मारल्यावर असं मनोपर्यंत बघते तोपर्यंत तर खाली पूर्ण घसरत आले. अशी घसरले आणि डायरेक्ट उडी डुबले पाण्यात, ती काय कळनाच मला. आणि हे आपलं शूटिंग ह्यांचं चालू होतं. आता ते आले, ते पोहते. ज्यांना पोहायला येते त्यांना काही टेन्शन नाही आहे, पण आपल्याला पोहायला एकतर येत नाही आणि पाण्याची खूप भीती वाटते. तरी बी यांच्या इच्छेसाठी इथपर्यंत आलेले आहे मी. चाललाय एन्जॉय, चला ते करते तर आपण नुसतं डुबक्या तर माराव्या, आपल्याला येतंय तेवढं तरी, बाकीचं काही येऊ अगर नाही. तर नक्की फ्रेंड्स तुम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते पण नक्की सांगा.
असं कोण पोहतं का?
बारामतीमध्ये असाल कुठे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चला, आमचा आता तुझी घागर नळाला लाव या पाण्यावरती डान्स चालू आहे आणि मी पूर्ण आवाज कमी केलेला आहे त्या गाण्याचा, कारण इथं यूट्यूबला टाकलं तर कॉपीराईट येतं, त्यामुळे तसं केलेलं आहे. तर चला, माझा जोडीदार शूटिंग काढत आहे. बाकीच्या जोड्या जोड्या आहेत, पण माझं जोडीदार जे आहेत, म्हणजे माझे मिस्टर जे आहेत, ते शूटिंग करते, कारण बाकीच्यांना एवढी व्यवस्थित शूटिंग येत नाही, त्यामुळे त्यांनीच घेतला आहे मोबाईल. तर चाललं आहे एन्जॉय करायला. तर चला, फुल एन्जॉय, मस्ती, खूप छान वाटलं संडेचं कुठंतरी बाहेर. खूप डोक्यावर बर्डन म्हणजे टेन्शन आलं होतं, खास ते टेन्शन घालवण्यासाठी मी बाहेर आले. आणि कधीही टेन्शन येऊ द्या, बिनधास्त फिरायला जायचं. फिरायला गेलं की काही लक्षात राहत नाही. चला, मी तेच केलं आहे. व्हिडिओ आवडला तर हे बघा, सेल्फी आमच्या. तर कशा वाटले फोटो नक्की सांगा, कुठली जोडी छान वाटली सांगा. चला, बाय.